नमस्कार शेतकरी मित्रांनो, आप नमस्ते.
नमस्ते.
आपण अ, आता प्लॉटवरती कुठे आलोय आणि हा प्लॉट ऑनलाईन होता आणि कुठे होता हे सगळं जाणून घेणार आहोत आणि प्लॉटला किती दिवस झालेत ते पण बघणार आहे. आता आपण बारा फुटात बघितलेच फळांची संख्या. तर नमस्ते, आपलं नाव सांगा जरा.
नमस्ते. मोहन संतराम सावंत, चिकमहूद.
चिकमहूद.
हा.
तर आपल्या नर्सरीचं आणि ह्या प्लॉटचं अंतर किती आहे साधारण ऑफिसचं?
साधारण साधारणतः चार चार किलोमीटर जास्त, चार ते पाच.
चार किलोमीटरच्या आसपास. बरं, ह्या प्लॉटला किती दिवस झाले आता?
पंचावन्न दिवस झाले.
पंचावन्न दिवस. व्हरायटी कोणती?
बॉबी.
बरं, ह्या प्लॉटवरती मी कितीदा आलोय?
फक्त पहिल्यांदा झाले.
म्हणजे आत्ताच आलोय का ह्याच्या अगोदर आलोय?
नाही ना, आत्ता झाला.
आत्ताच पहिल्यांदाच आलोय.
पहिल्यांदा झाला तुम्ही.
बरं, आता इतरांचे जे प्लॉट लागलेत, म्हणजे आता तुमच्या बरोबर लागवड झाली आहे ह्या व्हरायटीची, तुम्हाला काय फरक जाणवतो ह्या चिकमहूद एरियात आणि चिकमहूद एरियात जे प्लॉट झालेत, तुम्ही बऱ्याच प्लॉटला व्हिजिट पण केलं, काय फरक जाणवतोय तुम्हाला?
हा. हो. हो. नाही, फरक म्हणजे जबरदस्त फरक आहे.
काय जाणवतोय म्हणजे इतरांच्या प्लॉटमध्ये काय कशाच प्रॉब्लेम
इतरांचा प्लॉट इतरांचा प्लॉट पूर्ण बसलेला आहे.
बसलेला इथं?
बसलेला आहे. तो पानं पिवळे झाले, ती करपली ती.
बर बर
काय काय जणांचा माल उडला आहे.
उल माल क्रॅकिंग आला म्हणजे उरलाय.
फेकलेला आहे.
हा,
तसं आपल्यात काहीच नाही.
बर, आता सोबतच लागवड होती.
सोबतच.
आता त्यांच्यात फळांची संख्या ना आपल्यात किती आहे आणि साईज डबलच आहे.
डबल फरक आहे. साईज पण डबल आहे.
तर शेतकरी मित्रांनो, सांगण्याचा एकच उद्देश होता की ऑनलाईन कन्सल्टन्सी घेतल्यानंतर प्लॉट सक्सेस होतात का? तर होतात ना.
होतात ते. शंभर शंभर टक्के होतात.
तर हेच कारण होतं आमच्या
पण बजबळकर टेक्नॉलॉजी पाहिजे बरं का.
पैसे.
हा.
<laughs> तर शेतकरी मित्रांनो, असा विषय होता की आमच्या गावातच, आमच्या गावातलीच म्हणजे शेतकरी आहेत हे, तरी पण मला प्लॉटवरती येता आलं नाही आणि ऑनलाईन असून सुद्धा अं, बघा प्लॉट कसा आलाय, अगदी एकदम दिमाखात आहे. प्लॉटला कुठेही क्रॅकिंग नाही, कुठेही व्हायरस नाही किंवा अगदी कुठेही डम्पिंगचा मरचा प्रॉब्लेम नाही.
हम्म.
तर अं, बऱ्याच जणांचा भ्रम होता की प्लॉट येतात का नाही ऑनलाईन, तर येतात. आणि महाराष्ट्रातले ऐंशी टक्के प्लॉट आहेत त्यातल्या मी अर्धा टक्के प्लॉटवरती सुद्धा अं, ह्याला जात नसेल, म्हणजे व्हिजिटला जात नसेल, कारण मला जाणंच होत नाही ऑफिसमधून.
ठीक आहे.
तर ऐंशीच्या ऐंशी टक्के जेवढे प्लॉट आहेत तेवढे सगळे सक्सेस आहेत. आणि आपले पेज पण आहे, आपल्याकडचं शेड्यूल पहिल्यापासून शेवटपर्यंत घेतलं आणि प्लॉट फेल गेला का बक्षीस मिळवायचा, ऐकून आहे ना.
हो. आहे की ऐकून आहे. हो आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कुठे गेलेला असा वाटला असेल प्लॉट तर नक्की आमचे संपर्क साधा आणि तुमचं पैसे घेऊन जावा. आणि सांगण्याचा एकच उद्देश की प्रत्येक प्लॉटचं मला व्हिडिओ सुद्धा बनवता येत नाहीत किंवा जाता येत नाही. ज्यावेळेस शेतकऱ्यांनी समोरून व्हिडिओ टाकेल तेवढंच आम्हाला बनवता येते. अं, तर तुम्हाला अजून काय सांगू शकताय का आमच्याबद्दल काय?
तुमच्याबद्दल सांगायचं म्हणजे आमच्या शेतकऱ्यासाठी बजबळकर साहेब टेक्नॉलॉजी म्हणजे कुबेराचं धन आहे हे आम्हाला दिलेलं शेतकऱ्याला.
<laughs>
त्याबद्दल तुम्ही आम्ही तुमचे ऋणी आहे.
धन्यवाद धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, तेवढा असा वेळ नाही, म्हणजे आता वेळ म्हणजे कसं बऱ्याच शेतकऱ्यांना टायमिंग सुद्धा देणं शक्य नाही, शेड्यूल सुद्धा अं, देणं शक्य नाही, कारण शेतकऱ्यांचा रोजचा काउंट वाढत चाललाय. जवळजवळ वीस हजारच्या वर शेतकरी झाले, त्यामुळे ऑनलाईन सुद्धा देता येईना आणि ऑफलाईन तर वीसशे पाचशे पाचशे शेतकरी ऑफिसला. तुम्ही ऑफिसला येत होता, शेड्यूल किती होती शेतकरी रोज?
अहो, रोज म्हणजे तिथं बसायला जागा नाही, एवढी शेतकरी.
<laughs> शेतकरी मित्रांनो, तुम्हाला याचा फायदा उठवायचा असेल, आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हायचं असेल तर स- आमचे संपर्क साधा आणि जसं वेळेनुसार आमच्याकडून शेड्यूल मिळेल तसं घ्या, पण तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊन अं, तुम्ही अं, म्हणजे फायदा मिळवा.
शंभर.
धन्यवाद.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा फूट आहे.
सहा.
ओके.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, अठ्ठेचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट.
पाईप. एकसष्ट. डबल पाईप टाक. सहा फुटाचे ना? बारा फूट, बारा फुटात एकसष्ट.
हा.
ओके.